श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र. तर आज नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. माझ्यासोबत आहे माझं क्यूट क्यूट बाळ सम्राट. तर सम्राटचा आहे आज लाजतोय पहिला गुढीपाडवा. तर गुढीपाडवा तर आपल्याकडे नाही, नानामुळं तुम्हाला मी पहिलं सांगितलेलं आपल्याकडे सण नाहीत. तर जे माझ्या म्हणजे मी ज्यांच्याकडे आता सध्या राहते घर माझं भाड्यानं घेऊन, ते आपले पाहुणे पण आहेत आणि छान असे फ्रेंड पण आहेत. तर त्यांनी हा सम्राटला ड्रेस दिलेला आहे आणि त्यांनीच पूर्ण हार ते दिले. सम्राटचा पहिला गुढीपाडवा छानपैकी साजरा केलाय. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आजची देवपूजा सम्राटनं काय केलंय ते पण दाखवते तुम्हाला. बघा अशी आहे आपली देवपूजा. रांगोळी पण ठेवत नाही, हार पण सगळं काहीच ठेवत नाही, सगळ्या देवासोबत खेळणं त्याचं चालू असते. तर अशी आहे आजची देवपूजा. चला पोरांचं थोडंसं आपण फोटोशूट करूया. तर दोघांचे दोन हार दिलेले आहेत ताईनी आणि सम्राटचा हा ड्रेस आणि हा बघा तुमचा सगळ्यांचा लाडका समर्थ शेरवानी घालून बसलाय. तर चला आपण बाहेर थोडंसं फोटोशूट करूया. बघा या ठिकाणी समर्थ हार खातोय, असं केलेलं आहे आपण डेकोरेशन. सम्राट रडतोय, त्याला नको वाटतंय. हे बघा समर्थ इथं खातोय. तर असं केलेलं आहे आम्ही डेकोरेशन आणि फोटोशूट. हे बघा सम्राट आपला, आणि इथं थोडंसं हार लावून मी शूट केलंय आणि त्याचे फोटो पण काढलेत. तर मी शॉर्ट टाकलेत, रील टाकलेत, तुम्ही नक्की बघा. ओ पिलो आली, चल आली चल चला. तर पूर्णाचा स्वयंपाक आपल्याकडे नाही, तर आज मी बनवते आहे पोरांसाठी आणि माझ्यासाठी. आहो आणि नणंदबाई तर गावाकडे आहेत, तर ते पण तिकडं काहीतरी बनवतील. तर आज मी बनवते दुधामध्ये शेवायची खीर. म्हणजे गुढीपाडव्याला पारंपरिक पद्धतीनं शेवायाचा नैवेद्य असतो. तर मी आता शेवायचं खीर बनवते, देवाला पण नैवेद्य दाखवते आणि आम्ही पण. तर मी खीर कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला, तूप घेतलंय, तुपामध्ये आपल्या घरगुती शेवाया. तर छान अशा शेवाया तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शेवयाची जो खीर आहे ते छान चवीला लागेल. तर आता ह्यामध्ये मी वात आपलं दूध, आपल्या आता छान अशा दुधामध्ये शेवाया शिजलेत दूध तुपमध्ये. तर आता आपण वरून काय करूया, थोडीशी साखर टाकूया, जास्त नाही, कारण दुधात पण साखर असते. आणि दूध आटेपर्यंत छान शिजवून घेऊया. सम्राट पाठीमागं आत्या आत्या म्हणून खेळतोय.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.